घ्या कोणी मावा, घ्या हलवा, घ्या लोणी, घ्या तुंप, घ्या दही, घ्या मावा.
अगं मी म्हणतो थांबा.
घ्या श्रीखंड.
ए श्रीखंडवाली. अगं ए, ए, ए.
घ्या खवा, घ्या लोणचं, घ्या कोणी लोणचं.
घे भाऊ खालचं.
घ्या हलवा.
ए हलवावाली.
घ्या मावा.
अगं मी म्हणतो थांबा.
घ्या बासुंदी. घ्या कोणी श्रीखंड.
अगं मी म्हणतो थांबा.
खवा, श्रीखंड, घ्या तुंप, घ्या मावा.
घे रे भाऊ लेंड खजूर.
घ्या ताक. अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, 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 बाई, बाई, बाई.
काय झालं तुला ओरडायला?
अगं मावशी, अगं याच्या आणि माझी ओळख नाही, पाळख नाही, कधी घरी येत नाही, जात नाही, बसत नाही, उठत नाही.
हा?
अगं हलकटी माझ्या मुलगाला कधी 5 रुपयाचा चहा सुद्धा पाजला नाही बाई. बाई, आला, आला, माझा नाजूक हात धरला ग, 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 ग.
म्हणजे कधी घेणं नाही देणं नाही?
हो ना ग.
कधी घेणं नाही देणं नाही?
हो ना.
उठणं नाही, बसणं नाही?
अगं मावशी.
बोलणं नाही, चालू नाही?
अगं.
हे बी नाही, ते बी नाही?
अरे, काय ग?
चहा नाही, पाणी नाही?
अगं मावशी.
म्हणजे आला मला डायरेक्ट हात धरला?
हा धरला बाई.
अगं एका परपुरुषाने तुझा, एका बिगर ओळखी माणसाने तुझा हात धरला, तुला काही राग बी घेतो का नाही?
येतो ना ग, म्हणून तर तुला सांगितलं. अगं मावशी, अगं मावशी, तू शानी सुरती, सांग ना बाई.
रागात बोल.
काय बोलू?
ए नालायका.
ए नालायका.
ए बेशर्म्या.
ए बेशर्म्या.
अरे लाज कुठे ठेवली?
अरे लाज कुठे ठेवली?
गड्यावानी गडी.
गड्यावानी गडी.
पाण्यावानी फळकन मुततो.
अगं त्यानं काय तुपाची धार लावता का?
तर एक मिनिट. ए भाऊ, पोरीचा हात सोड माझ्या. पोरीचा हात सोड माझ्या.
नाही सोडणार.
ए भाऊ. ए, पोरीचा हात सोड माझ्या.
नाही सोडा सांगितलं ना. मुकरदम, मुकरदम.
सोडणार आहे हात भाऊ?
नाही सोडत. हा.
बाई, बाई, आता तर धरलं तर सोडायचं नाहीच म्हणतो बाई.
तर बाजूला एक मिनिट. ए अरे, उसका हात छोड दे मेरे पिंट्या.
नाही का?
कधी खाऊ घंट्या. सोडणार आहे? सोड ना भाऊ, हात सोड ना, पोरीचा त्रास होतोय पोरीला.
तुला ऐकायला कमी येतं का? नाही सोडा सांगितलं ना.
अरे भाऊ, तो हात धरला पण धरण्याची जागा चुकलास रे.
जागा चुकलं?
बाई माणसाच्या जातीला कुठं धरावं, काय धरावं, याची तुला अजिबात अक्कल नाही.
<laughs>
इकडे आता काय काढ लागले? काय, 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 काय? हात सोड.
मग तू मला शिकवून दे ना.
शिकून देऊ का?
हा.
रात्री 12 नंतर ये माझ्याकडे.
कशाला?
आपल्याकडे फक्त नाईट क्लास चालू राहतो. दिवसभर मी आडी पडेल राहते भाऊ, सोड ना.
सोडू इथं?
सोड ना.
सोडू?
सोड.
हा, सोडला.
धर ना इथं.
काय धर का?
पदर धर रे, पदर धर.
कुठे निघाल्यात?
बाजारला.
कुणाच्या हुकमाने?
आमच्या नवऱ्याच्या.
तुझ्या गवळणींवर लयच लोड पडेल दिसतो का नाही?
आमच्या नवऱ्याच्या हुकमानं.
तुमच्या नवऱ्याच्या हुकमाने?
हा.
तुला माहिती नाही का?
काय?
तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा इथं उभा आहे म्हणून.
अगं आई गं, बाई, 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 काय म्हणतो का हा?
नवऱ्याचा नवरा डबल नवरा.
ए मावशी, अगं तुला नात्याचं पुस्तक चांगलं माहिती आहे ना?
हा. हा, मग नात्याचं पुस्तक मला चांगलं माहिती.
आणि नवऱ्याचा नवरा डबल नवरा नात्याचं कोण का हा?
नवऱ्याचा नवरा डबल नवरा नात्यानं मला वाटतं तो आमचा चुलत भाऊ तर नाही?
नाही.
अरे अरे, नवऱ्याचा नवरा डबल नवरा झाला ना.
डबल नवरा मला हाय बाई नवरा, तूच घे करून डबल नवरा.
तरी म्हणलं सकाळी सकाळी पहाटे पहाटे डबल गुदगुल्या कोणी केल्या होत्या काय माहिती? कोण आहे रे भाऊ तो? कोण आहे बरं?
पायाच्या नखापासून तो डोक्याच्या केसापर्यंत ओळख ही मूर्ती कोणाची आहे म्हणून.
बघ काय म्हणतो.
काय म्हणतो का?
पायाच्या केसापासून तर डोक्याच्या नाकापर्यंत ओळख म्हणतो. ही मुतारी कुणाची?
अय चावट मुतारी नाही, मुरती मुरती आणि उलटी पालटी मुन्सिपाल्टी झाली ना मावशी.
काय झालं? माईक मध्ये बोल.
अगं उलटी पलटी मुन्सिपाल्टी झाली ना मावशी.
काय झालं? उलटी पालटी काय केलं मी?
असं?
काय केलं?
अगं नका गेलं वरण केस आले खाली, म्हणजे काय केलं?
अरे हा, ते म्हातारपणात काय झालं? नका गेले वर, केस आले खाली.
वरती वरती.
तेच ते वरती. कोण आहे तू? मारू नको.
ओळखलं नाही?
अरे तुला ओळखलं असतं मी सोडलं असतं का?
काय?
काहीतरी बोलले चालले असते, चहा पाणी केला असतं ना.
या कोकणात राज्य कोण करत?
देशी दारूवाला.
देशी दारूवाला नाही, नंद राजा.
हा, नंद राजा.
नंद राजाला मुलं किती?
दोन.
थोरला?
थोरला तो बळीराम.
आणि धाकला?
श्रीकृष्ण.
तोच मी आहे.
गरीब आहे, गरीब आहे.
गिरधारी.
काय कोणाचं काय धरी?
मुरारी.
हा हा, बन्शीवाला.
बन्सीवाला.
कोण?
मीच तो आहे.
अरे वय रे घरी, एका टोल्यात मुतली ना तू तुला आमच्या गागाची चिडकंडी लई बेकार आहे माझी. जाय वय. अरे देव देव म्हणावं कुणाला काय बी उठून सुटून कुणी देव म्हणावा. तुका माझ्या काळ्या निळ्या पुरी कोण फापरला रे? अ भाऊ, अ भाऊ, इकडं पाय ना. कालच आम्ही कोण जेव्हा कृष्ण बघितला तो कसा होता?
कसा?
सांगा, आपण काल बघितला तो.
ए मावशी, काल आपण कुंजवनात पाहिलं कृष्ण कसा होता का?
हा? सांग याला.
काय सगळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा,
काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या याचे डोळे पाय जमलेल्या कुत्रीसारखी,
विटेवरती उभा, कटेवरती हात, पायी पद्म,
विटेवरती उभा, कटेवरती हात, पायी पद्म, याच्या पायावर कुत्र मुतलेले वगैरे सगळे. वास मारू लागला.
मुखी रत्न, मुखी रत्न,
मुखी रत्न, बेंबी हिरा,
बेबी हिरा, कमरेला पितांबराचा शेला,
कमरेला पितांबराचा शेला, त्याच्या डोक्यावर मुकुट होता, याच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतोय मला जरा.
डोक्यावर शोभणारा मुकुट, मावशी, आणि त्या मुकुटाला शोभणारा मोत्याचा तुरा.
हा? हा, मोत्याचा तुरा, याची केस सगळे कोंबडीच्या तुऱ्यावानी ताड झाली.
अगं देव कोणत्या रूपात येतील याचा नेम सांगता येणार नाही.
देव सगळे रूप घेतील पण तुझ्यासारखी येण्याचं रूप नाही घेणार भाऊ.
ए मावशी, आणि हातामध्ये सप्तसुराची बासरी.
हा, हातामध्ये सप्तसुराची बासरी. काय ती बास काय आहे?
बासरी.
बाई कलियुगातली बासरी वेगळीच आहे का?
अरे वेगळाच आकार दिलाय बासरीला. धर भाऊ, ही बासरी तुझ्या जवळ ठेव, माझ्या पोरीपासून दूर ठेवते. तिकडे होय. कोण आहे तुझी माहिती सांग मला.
माहिती सांगू?
माहिती सांग.
सर्व गवळीने रांगेत उभे राहा.
मुलींनो रांगा धरा. धरले रे भाऊ, धरल्या.
धरलं का? खांद्यावरती पदर डोक्यावरती घ्या.
खांद्यावरची पदर डोक्यावरती घ्या.
इदारे त्यांनी.
तू सुद्धा पदर घे.
अरे भाऊ, अरे तू अंगाला हात लावू नको ना.
मी म्हणतो पदर घे.
अरे भाऊ, अरे तुला बोलत नाही तो तू जास्त हे करू नको, अंगाला हात लावू नको.
का?
अंगाला हात लावायचे मी 50 रुपये घेते.
माझं खातं टाकून घे ना.
नाही भाऊ, उधारी बंद आहे माझ्याकडे.
ATM card चालेल का?
ATM machine खराब होऊन जाईल माझं.
PAN card?
ऑनलाईनचा जमाना नाही ते माझ्याकडे. हा, हा, आधार कार्ड असेल तर मग अर्ध तिकीट लागेल तुझं.
आधार कार्ड?
एक बसल्यावर. सांग भाऊ.
माझी माहिती सांगू का?
हा, माहिती सांग.
कुंजवनी हरी तारी तो रेणू, नाचती गरी गोपाल हरी वाजवी तो वेणू.
बर.
मावशी, असं असं वाटतं मला की कवा नाकामध्ये घासून उभा असं होऊन गेलेलं आहे मला.
वा वा वा, बोल ना भाऊ, काय काय होतंय?
संस्कृत.
संस्कृत?
हा.
आणि तुला काय वाटलं, मला काय संस्कृत येत नाही?
येतं का तुला? मला सांगून दाखव.
अरे शाही शास्त्र 18 पुराण वाचून फाडून नदीत फेकून दिले तुम्ही. जगातील फार मोठे उंचावलेले विद्वान पंडित माझ्याकडे कुल्ला मागायला येतात.
ए, अगं सल्ला म्हणायचं का तुला?
हा, सल्ला मागायला येतात. जगातील फार मोठी सल्लागार बाई मी, पण माझ्या दोनच गोष्टी कमी भाऊ.
कोणत्या ग?
मला एक तर अक्कल नाही, मी कुणाचं ऐकत नाही.
बरोबर आहे दोन्ही गोष्टी.
पण मला सुद्धा संस्कृती येतं. सांगून दाखवू?
सांग ना.
माईक मध्ये बोल नाही ते असं इकडे येऊन बोल.
सांग.
हा, सांगून दाखवते.
सांगून दाखव.
लाल लाल चम गोल गोल चम, लाल लाल चम गोल गोल चम, आता आडवीत पडितम उचलित टांगम ढकलीत लिंगम, आक्रम पुत्रम मत गबरम, शुभाची शिखरम सपाट भोकम ते ठोकम.
हा.
माऊली गोविंदा, भजन माऊली माऊली माऊली.
म्हातारे, मला काहीच कळलं नाही काय, काहीच कळलं नाही.
कळ बघ, स्वतःला एवढा मोठा श्रीकृष्ण परमात्मा म्हणतो आणि याला माझ्या साध्या सुध्या संस्कृतचा अर्थ कळू नये.
ए मावशी, अगं त्याला समजत नसेल तर समजून सांग ना.
आ? समजावून सांगते. लाल लाल चम गोल गोल चम म्हणजे पूजेच्या तांब्याच्या गडव्याला चम असं म्हटलं गेलं.
खरं लाल कलरचा असतो.
असं लाल लाल चम गोल गोल चम, आता आडवीत पडितम म्हणजे काही भक्त असे आडवे पडून देवाची भक्ती करतात, त्याला लोटांगण म्हणतात. त्याला म्हटलं गेलं आडवीत पडितम. आता उचलीत टांगम, काही भक्त असे एका टांगावर देवाची भक्ती करतात.
हे काय आहे? अशी भक्ती करतात.
हा, त्याला म्हटलं की अशी नाही करत रे, अशी करतात अशी.
अशी.
हा. एवढं बी माहिती नाही तुला, कोणी देव बनवलं रे तुला? हा, त्याला म्हटलं गेलं टांगम. आता ढकली तर लिंगम, ढकली तर लिंगम महत्वाचा मुद्दा.
हा, हे काय आहे? मुद्दा.
आपण जर देवळात गेलो, देवळाला घंटा असतो, घंट्याला आतून लुळी असती, त्या लुळीला बाबा लिंगाची उपमा दिलेली, त्याला म्हटले गेलेलं ढकली तर लिंगम.
गेलो, घंटा, लोळी, खरोखर. हा.
आता अत्रम पुत्रम मत घबरम म्हणजे देवाच्या पुत्रा तू घाबरू नको.
नको.
शुभाशी शिक्रम म्हणजे लवकरात लवकर.
हा. लवकर.
सपाट भोकम ते ठोकम.
हे काय आहे हे सांगून दाखव.
इथंच तर खरी मध्यवर्ती कल्पना अवलंबून आहे भाऊ.
कशी?
आपण जर देवळात गेलो, नारळ फोडायला हातात घेतला, त्या नारळाला तीन भोकं असतात.
गेलो, घेतला, हा.
तीनही भोकं सपाट असतात. सपाट असून शेंडीच्या आड असतात. शेंडी का ती तुला शेंडी?
कशाची?
नारळाची शेंडी.
हा, नारळाची शेंडी.
त्याला म्हटलं की सपाट भोकम ते ठोकम, भजे गोविंदम भजे गोविंदम माऊली माऊली माऊली. कसं वाटत तुला?
लय हुशार आहे का म्हातारे तो.
हा भाऊ, दरवर्षी मी पंढरीला पायी यात्रा जाते ना, दिंडीमध्ये.
दिंडीत?
दिंडीमध्ये जाते मी.
वार वारीत?
हा, वारीमध्ये. पंढरपूरला.
पायी?
हा, पायी यात्रा. हा, चालू वर्षी येतो का माझ्यासोबत?
कशाला?
दोन चार मुक्काम पडले तर पडले वाळवंटात आपले.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. गोकुळ माझे गाव आहे गावात माझं नाव. गोकुळ माझे गाव आहे गावात माझं नाव. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. वासुदेव माझी पिता, आई देवकी माझी माता. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
खरोखर तुमची ओळख पटली हो देवा.
अंतःकरणापासून तुम्ही लवकरात लवकर, टाइम भरपूर झालेला आहे. भजन असो, कीर्तन असो, तमाशा असो, जागरण असो, अंतःकरणापासून पहिले देवाची भक्ती करावी लागते, तेव्हा ते कार्य शुभ होत असतं.
बरोबर.
अंतःकरणापासून तुम्ही देवाची भक्ती करा.
अरे, देवाची भक्ती करत असते.